सोलापूर महापालिका आणि रोटरी क्लब ऑफ सोलापूर नॉर्थच्या संयुक्त विद्यमाने सुरू केलेल्या वात्सल्य रोटरी वुमन मिल्क बँक या उपक्रमाचा शुभारंभ करण्यात आला. सोलापूर महानगरपालिका आणि रोटरी क्लब ऑफ सोलापूर नॉर्थ यांच्या संयुक्त विद्यमाने सुरू केलेल्या वात्सल्य रोटरी वुमन मिल्क बँक या महत्त्वपूर्ण उपक्रमाचा औपचारिक कार्यक्रम उत्साहात पार पडला. स्तन दूध दानाविषयी जनजागृती करून गरजू नवजात बालकांना सुरक्षित व प्रमाणित दूध उपलब्ध करून देणे हा या उपक्रमाचा मुख्य उद्देश असल्याचे यावेळी सांगण्यात आले. सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांचे स्वागत संतोष सपकाळ यांनी, तर उपायुक्त आशिष लोकरे यांचे स्वागत युगंधर जिंदे यांनी केले. आरोग्य अधिकारी डॉक्टर राखी माने यांचे स्वागत आशावरी श्रॉफ यांनी केले. डॉक्टर शिरशेट्टी यांचा सत्कार डॉक्टर निहार बुरटे यांनी केला. प्रकल्प प्रमुख डॉक्टर निहार बुरटे यांनी वुमन मिल्क बँकेची संकल्पना, दूध संकलन व प्रक्रिया तसेच सुरक्षिततेचे निकष याबाबत सविस्तर माहिती दिली. रोटरी क्लबचे अध्यक्ष संतोष सपकाळ यांनी या उपक्रमाचे महत्त्व अधोरेखित केले. आयुक्त डॉक्टर ओंबासे यांनी हा प्रकल्प सोलापूरच्या सार्वजनिक आरोग्य सेवेसाठी एक महत्त्वाचा टप्पा असल्याचे सांगितले. समारोपात युगंधर जिंदे यांनी सर्व मान्यवर, वैद्यकीय अधिकारी, रोटरी सदस्य आणि नागरिकांचे आभार मानले. यावेळी डॉक्टर लता पाटील तसेच दाराशा नागरी आरोग्य केंद्रातील अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते.